कोणते बी मुख्यमंत्री येऊ द्या, काय बी येऊ द्या, काय समस्या नाही तेवढी. कोण जे येईल त्याला देईल.
तुमच्या घरासमोर रोड वगैरे झाले?
रोड नाही, काहीच नाही.
पाण्याची नळ?
नळ झालीत पण पाणी सुटणार चालले, पाणीच नाही.
फक्त नळ करून ठेवलेत, त्याला पाणी सोडत नाही आहेत. आणि लाडकी योजना सुरू केली, त्याबद्दल तुमचं मत काय?
आलेच नाहीत आम्हाला पैसे चालले.
एक पण?
हा, एक बी आलं नाही.
आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभाची निवडणूक होणार आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये तर सध्याचं जे सरकार आहे मॅडम, सरकार हा कोणत्याच प्रकारचं कुठं कुठंच कोणतं आम्हाला हे केलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, सामान्य माणसासाठी हा सरकार काही कामाचं नाही. आणि S C S T ओबीसीचं फार शिक्षणाचं नुकसान करत आहे. लाडकी बहीण म्हणून जी योजना देत आहे, कारण ती योजना ही फक्त कामापुरती आणि त्यांच्यापुरती आहे.
बम मारालेत. काही लोकांना पडले आणि काही लोकांना काही बी नाही. इथं रोज या की अशी करा, काही की करा, काही की करा, बेजार होऊन चाललेत लोक.
कारण येणं जाणं.
सांगालेत.
लाडक्या बहिणीचे साडेचार हजार तीन महिन्याचे टाकलेत. एकशे पाच रुपये गोड तेल किलो होतं, एकशे चाळीस दिले मुदखेडला. मी मुदखेड तालुक्यातला हो, आमचेच पैसे घेऊन आम्हाला दिलेत. या योजनेचा कुण्याच बहिणीला लाभ नाही.
पण अजून त्यांच्या काही समस्या बघू.
नमस्कार मॅडम.
सध्याच्या आमदाराबद्दल तुम्हाला काय अपेक्षा आहे की त्यांनी काय विकास करायला पाहिजे होता?
ते आमदार सोडून द्यावं, महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री कुठे आता भारतात कोणी आहे झालेत का? दोन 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 उपमुख्यमंत्री, एक घर खाते घेते, एक सिंचन खाते घेते, ईडी लागलं म्हणून कुठेही जाते, कोणी जाते. अशोकराव चव्हाण केला विकास, मग आता काही ईडी लागली, दिल्लीच्या लाल चौकामध्ये त्याचा पेट्रोल पंप.
नाव काय तुमचं?
सुनील.
कुठे राहता?
भोकरला.
बरं, तर जे आता सध्याचे तुमचे आमदार कोण आहेत?
आता सध्याचे आमदार हे आहेत आमचे वसंतराव चव्हाण.
आम्हाला लय थांबलेले आहे. आता अशोक चव्हाण होते जब काँग्रेसमध्ये, त्याला चांगलं चालत होतं. आता त्याच्यामध्ये नाही, लोक लोक नाराज झालेले आहे. आता काँग्रेसशिवाय आता काय आहेच नाही आता.
मार्केट कमिटीमध्ये असं कुप्पे पडतात, वास येते वास अक्षरशः. मग जर तिकडे कोणी बघायला नाहीत, एवढी वाईट व्यवस्था आहे. म्हणाव कोणाला, कोणी ऐकणार नाहीत. पैसे आता इलेक्शन आलंय, आता हर एक माणसाच्या दारात जातात, काही आम्ही भूल देतात, इलेक्शन पुरते हो म्हणतात, निवडून आलं बस आपापले खिसे भरतात. आणि इथं भोकरमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात सत्यानाश केलेला आहे भोकर आमचे नगराध्यक्ष. हो, पुरा भोकरचा सत्यानाश केला त्यांनी. त्या आरक्षणच्या माध्यमातून जमिनीचे आरक्षण काढले कितीतरी शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी जोशना वाघोळे खास लाईव्ह न्यूज मध्ये स्वागत करत आहे. आपण इथे एस बी आय बँकेच्या समोर आलेले आहेत आणि इथे काही लोक जमलेली आहेत आणि या लोकांकडून येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीबद्दल आपण त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊया की मतदारसंघामध्ये लोकांनी कशा प्रकारे त्यांना विकास पाहिजे आहे हे त्यांच्याकडून मत आपण त्यांचं घेऊया.
भरपूर समस्या आहेत.
आणि ह्या जे सरकारी योजना येत आहेत त्या सरकारी योजना मला तुम्हाला कोणती आवडली जास्त?
आवडायसारखी तर कुठलीच नाही आहेच, म्हणजे इलेक्शनसाठीच आहेत.
आपल्याला जर विकास करायचा म्हणला, आरोग्य, आर्थिक आणि शैक्षणिक, तर याबद्दल विकासामध्ये काय चेंजेस, डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे?
माझं वैयक्तिक मत तर शेतीविषयीच, शेतीचा विकास.
ओके, शेतीबद्दल विकास व्हायला पाहिजे. अजून दुसरं काही शिक्षणाबद्दल?
शिक्षणाची तर व्यवस्था काहीच नाही, नांदेडशिवाय पर्याय नाही शिक्षणाला.
काहीच नाही. म्हणजे आपल्या शिक्षण घ्यायचं म्हणल्या लेकरांना नांदेडला जावं लागते, पण भोकरला ह्या गोष्टी नाहीत. यामध्ये नवीन काहीतरी चेंजेस शिक्षणाच्या व्हायला पाहिजे. त्या सुख सुविधा तुम्हाला हव्या आहेत?
आम्हाला लवकरात लवकर आधार लिंक हवे आहे. लेडीजला दोन दोन तीन तास थांबावं लागायले, तर लवकरात लवकर व्हावा.
ठीक आहे. आहे त्या निवडणुकीबद्दल तुम्हाला आर्थिक काही समस्या, आर्थिक काही सुख सुविधा मिळायला पाहिजे का?
अं, या ठाकरे साहेबानं बरं केलं, उद्धव ठाकरेनं कर्ज माफ केलं आमचं दोन दोन लाख रुपये. त्यानं बरं केलं. हे फडणीसनं काय केलं नाही बघा. त्यांना उगा थुक्याला थुका लावाले, कोपराला गुळ लावाले, उगा काही हे करायला. कोणत्या योजना भेटणार आहे त्याला कागदपत्र जोडायला सतरा कागद लागाले त्याच्या त्याच्यात हे झालंय. ठाकरे साहेबांना मात्र उद्धव ठाकरेनं बरं केलं बघा. दोन दोन लाख रुपये शेतकऱ्याचं ऐंशी टक्के लोकांचं कर्ज माफ केलं शेतकऱ्याचं. आणि फडणीसनं चार चार कोटी रुपये त्या आमदाराला खासदाराला द्यायलाय, गरीबाला काहीच नाही.
तुम्हाला काय पाहिजे सरकारकडून? तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला कर्जमाफी पाहिजे आम्हाला.
आता सध्या कर्जमाफी पाहिजे.
हा कर्ज झालं कर्ज एक बार, आम्हाला काही गरज नाही आता.
अजून झालं नाही का तुमचे कर्जमाफी?
एक बार तर झालं दोन लाख.
कोण आहे तुम्ही? सध्या पर्यावरण क्षेत्राबद्दल विचार करायचा बघला तर काय विकास आहे का भोकरचा?
भोकरचा विकास काय वीस टक्के फक्त,
बाकी दुसऱ्या गोष्टींचा,
दुसऱ्या गोष्टींचा काही विकास नाही.
शैक्षणिक,
शैक्षणिक नाही, काहीच नाही ताई.
सरकार नवीन नवीन योजना काढायला त्या आवडतात की नाही?
काय गाईचा हा चारा हल्ल्याला टाकाले, अशोकराव काय गाईचा चारा हल्ल्याला टाकते, हल्ले माजतात
मग आताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदाराचं पद कुणाला मिळायला पाहिजे?
काँग्रेसला.
काँग्रेस. आता आपल्याकडे एकनाथ साहेबांनी सगळ्या ज्या महिला आहेत त्यांना की नाही सगळ्यांना बहिणी मानलेल्या आहेत आणि लाडकी योजना सुरू केली, त्याबद्दल तुमचं मत काय?
आलेच नाहीत आम्हाला पैसेच आले नाहीत.
एक पण बर, तुम्ही बँकेमध्ये लाडकी योजनेचे पैसेच बघायला आले का?
हा, एक बी आले नाही. हा हा, पैसेच बघायला आले.
अजून पडले नाही?
पडले नाहीत.
काही महिलांना पडलेत ना, तुम्हाला नाही आले?
पडले तर नाही नाही
बर, इथे लाडकी बहिणीच्या योजनेचे पैसे आलेत का तुमच्या अकाउंट?
आले नाहीत.
आले नाहीत?
हा,
अशा किती महिला आहेत की लाडकी बहिणीच्या योजनेचे पैसे आले नाहीयेत?
हा, भरपूर आहेत मॅडम.
बरं, असं कोणीतरी आहे की त्यांना आले असतील?
आले नाही ते एक रुपया.
नाही, कसं साहेबाला सांगा, द्यायचं असेल तर सरसकट द्या म्हणा, नसता देऊच नका.
हा.
दिलेले आहेत काही जणाला कसं आहे माहितीच नाही, कागदपत्राची पूर्ण माहिती नाही ना, कसं आहे खाता काढू नाही की नाही, दोन महिने कोणी व्यवहार करू शकलं नाही, त्याच्यामुळे त्याचे पैसे अडकून बसलेले आहेत. त्या त्याला रोज सकाळी यायचं, भाकर भाजी खायची, घरला जायचं, रोज हेच काम लागलेलं आहे.
रोज आले इथं बाहेर उभा राहून बी मॅडम येईनाच आहेत पैसे. बकड झालं, महिना दोन महिने वाले भरून मी फॉर्म भरलो तर एकही रुपया आला नाही मला.
केवायसी हे हे कसं आहे, जनतेचं कौल आहे.
केवायसी केलं मी.
हे जनता जोपर्यंत बायाचं काम होणार नाही, पूर्ण जनतेला प्रत्येक बाईला पैसे जोपर्यंत भेटणार नाहीत तोपर्यंत कोणतीच बाई मतदानच्या विषयी बोलू शकणार नाही.
बरं ठीक आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आले नाहीत मान्य, पण आता या भोकर बद्दल अशा खूप काही समस्या आहेत ज्या तुम्हाला सुधारून नवीन आमदाराकडून काही अपेक्षा आहेत का येणाऱ्या?
सध्या तर काही चालेल नाही आमदार कोण, कोण्याच आमदार कोण आलेलं नाही.
नवीन काय यायला पाहिजे, सुधारणा काय व्हायला पाहिजे?
नवीन काहीच नाही. जे सुधारणा कसं आहे, महागाईचा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणलं तर महागाई. आता पैसे द्यालेत लगेच काढून गेले, तेलाचे भाव किती वाढलेले आहेत, दोनच दिवसात पैसे दिले लगेच, पहिले एकशे पाच रुपये द्या, एकशे तीस पंचवीस रुपये एका किलोला गेलेत, काय फायदा आहे ते? देईना गेलेले बरं आहे, त्याच्यापेक्षा काहीच नाही गेलेले बरं आहे. फक्त जे वाढती हे आहे ते कमी केलेले कामाचे.
लोकांकडून मत घेऊन असं जाणून आलेले आहे की लाडक्या बहिणीच्या योजने शासनानंतर त्याच्या अकाउंटला टाकले, काहींना भेटले आणि काहींना भेटले नाहीयेत. तर त्याच्यामध्ये लोक या योजनेत खुश तर दिसत नाहीये, पण अजून त्यांच्या काही समस्या बघू.
नमस्कार मॅडम.
सध्याच्या आमदाराबद्दल तुम्हाला काय अपेक्षा आहे की त्यांनी काय विकास करायला पाहिजे होता?
ते आमदारचं सोडून द्यावं, महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री कुठे आता भारतात कोणी आहे झालेत का? दोन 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 उपमुख्यमंत्री, एक घर खाते घेते, एक सिंचन खाते घेते, ईडी लागले म्हणून कुठेही जाते, कोणी जाते. अशोकराव चव्हाण केला विकास, मग आता काही ईडी लागली. दिल्लीच्या लाल चौकामध्ये त्याचा पेट्रोल पंप विधवा बहीण म्हणून काय चुत्यापणाने की सरकार आहे. लाडकी बहीण म्हणून सकाळी छे बजे आले लोक, सहा वाजता आले, त्याला पाणी पियायला नाही, भारी नाही. काय करता कोणती लाडकी बहीण? कोटा हा त्याचा लाडका भाऊ. अरे खोद तुझी बहीण हुडीक, दुसऱ्याच्या बहिणी कशाला हुडकालास? या दोन हजारासाठी तुम्ही दीड दीड हजार खर्चाल्या. काय करता त्या योजनेला? जी आर दाखवा मला. काय करता?
म्हणजे भो इकडे आपण भोकरचा परिसर जर लोकांकडून माहिती घेतली तर अशा खूप समस्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभाची निवडणूक होणार आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये तर सध्याचं जे सरकार आहे मॅडम, सरकार हा कोणत्याच प्रकारचं कुठं या- कुठंच कोणतं आम्हाला अ, हे केलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, सामान्य माणसासाठी हा सरकार काही कामाचं नाही. आणि S C S T ओबीसीचं फार शिक्षणाचं नुकसान करत आहे. लाडकी बहीण म्हणून जी योजना दे- देत आहे, कारण ती योजना ही फक्त कामापुरती आणि त्यांच्यापुरती आहे. येणाऱ्या ह्याच्यामध्ये आमची एक माझी एक वैयक्तिक अशी इच्छा आहे की येणाऱ्या ह्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची सरकार येईल आणि ते आम्हाला पुढचे लाभ देतील.
अच्छा, ओके. तर अ, ह्याच्यामध्ये लाडकी बहिणीचे किती पर्सेंटेज सक्सेस झाली असेल ही योजना?
नाही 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 वीस टक्के नाही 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 दहा ते पाच टक्के सक्सेस आणि त्याचं बी काही खरं नाही, कारण येणाऱ्या विधानसभा संपल्याच्या नंतर सुद्धा बंद होईल. कारण तात्पुरते हिनी जे आम्हाला एक लालूच दाखवली महिलांना, महिलांसाठी.
काही लोकांना पडले, काही लोक बम मारालेत, काही लोकांना पडले आणि काही लोकांना काही बी नाही. इथं रोज या की अशी करा, काही की करा, काही की करा, बेजार होऊन चाललेत लोक.
कारण येणं जाण्याचं नुकसान व्हायलंय,
आणि खेड्यातले लोक
खेड्यातून येणाऱ्या लोकांचं नुकसान व्हायलंय. लाडक्या बहिणीमुळे दुसरं वैयक्तिक त्यांचं नुकसान व्हायलंय, कारण त्यांनी लालूच दाखवले.
याला पन्नास, याला पन्नास, सगळे मजूरदार सर, मजूर मजूरदार सगळे.
लालू
मग काय फायदा नाही आमचा.
बोला. लाडकी बहीण योजनेचा काहीच फायदा नाही.
हा, काय फायदा नाही. मग दहा बारा यावं लागलं इथं, काय करावं?
सरकारमुळे नुकसान व्हायलं.
आता अशा सरकारने खूप योजना काढलेल्या आहेत, तर या- यापैकी कोणती तरी योजना आहे का जी तुम्हाला आवडली?
कोणतीच योजना आवडली नाही आम्हाला आणि कोणतीच नाही योजना सांगालेत.
मॅडम. लाडक्या बहिणीचे साडेचार हजार तीन महिन्याचे टाकलेत. एकशे पाच रुपये गोड तेल किलो होतं, एकशे चाळीस दिले मुदखेडला. म्या मुदखेड तालुक्यातला हो. आमचेच पैसे घेऊन आम्हाला दिलेत. या योजनेचा कुण्याच बहिणीला लाभ नाही.
मग ही योजना चालू अस
ऐका ऐका, जे इंग्लिश दारू आहे की नाही, एका काटर मागे वीस रुपये वाढले. त्याच्या काय घरून पैसे देणं आले, त्या लाडक्या बहिणीचे नवरे आले ना, एकूण पाचशे आले आणि त्या बार मध्ये जाऊन दारू पियाले, ते विकून घ्याले तर विकून द्याले, काहीच फायदा नाही.
बहिणीला द्यायला ते कारभारीने
शेतकऱ्याचा कर्ज माफ जर केलं असलं, एवढं मॅडम तुम्हाला हिंडायचंही लागलं
शेतकऱ्याचं कर्ज अजून माफ झालं नाही का?
नाही. टोटल माफ करा म्हणावं शेतकऱ्याचं. शेतकरी तीन वर्ष झालं हुरपळून चला, आताही बघा वावरामध्ये.
कर्ज माफ नाही, कर्ज माफ नाहीत, आम्हाला घरकुल नाहीत, बाथरूम नाहीत, काहीच नाही, पाण्याची व्यवस्था
येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्हाला घरकुलं नाही मिळाले,
काहीच नाहीत, नाही बाथरूम पण मिळली नाही आम्हाला, काहीच.
म्हणजे अशा खूप समस्या आहेत.
लय समस्या आहे.
खेड्यामध्ये मॅडम एक लाख चाळीस हजार रुपये घरकुलचा लाभ आहे आणि नगरपालिका आहे तिथं साडेतीन लाख रुपये, एक लाख रुपये चाळीस ते द्यालेत नाही. आमचं ते बेसीमटे होईना आले मॅडम त्या पैशात. याच्यामध्ये अडीच लाख खेड्याला करायला होतो,
किती घरकुलाचे पैसे पडतात?
कुठं एक लाख चाळीस हजार, एक वीस हजार, एक लाख वीस हजार मोदीचे आहेत आणि ते रोजगार हमीमधून वीस हजार होते मॅडम.
एक लाख चाळीस हजार.
खड्डे मोठे
काही लोकांना आलेत पंधरा पंधरा हजार रुपये टाकलेत पहिल्या सुरूला बिल तिने टाकलेत मॅडम.
पूर्ण बिल बिल निघत नाहीये का?
पूर्ण निघाल नाही, आता काम सुरू केलं तसं निघाल ना मॅडम.
म्हणजे आधी तुम्हाला घरातून पैसे लावावे लागेलेत का?
नाही नाही, पंधरा हजार त्याने दिले तर टाकले
पहिल्या सुरला पंधरा हजार टाकालेत मॅडम, पंधरा हजार पहिल्या सुरला बिल आहे.
टाकले ते.
बेसिमेंट केल्याच्या नंतर पस्तीस हजार नाही तर तीस हजार.
मग ह्यानी घर कंप्लीट व्हायले का बांधणं?
कुठं होय ना घरून.
हिरी द्यायला द्यायना, हिरीचे पैसे दहा दहा हजार रुपये जमा करून घ्यायचे रोजगार हमीचे पैसे म्हणून. चार लाखाची स्कीम दिली शासनाने, यायने देईना. रोजगार हमी मधून पैसे घ्यायले टक्केवारी इथं दहा हजार रुपये द्या आम्ही तो बिल काढायला इथं. मी स्वतः दहा हजार दिलो इथं, एक रुपया आणि म्हणलं
म्हणजे तुम्हाला घरकुलाचे पैसे देण्यासाठी लोकांना पैसे द्यावे लागायले?
स्वतः इथं पैसे जमा करावं लागणार इथं. तो आमची टक्केवारी पैसे दिले तर बिल निघाले.
अच्छा, तुमचं सर हक्काचं बिल काढण्यासाठी तुम्हाला रिश्वत द्यावं लागेल का?
हा, रिश्वत द्यावं, पैसे द्यावं लागले. मी स्वतः दहा हजार दिलो इथं पंचायत समितीमध्ये.
पंचायत समिती.
ठीक आहे.
जे योजना दिले ते आवडलेत, फक्त एवढं नाराजगी आहे की आम्हाला घरकुलं नाहीत, ते काय की बाथरूम मध्ये येणार चले, पाण्याची समस्या आहे, ते तेवढं करा आमच्यासाठी. आणि काय की ते अं, कोणते बी मुख्यमंत्री येऊ द्या, काय बी येऊ द्या, काय समस्या नाही तेवढे कोण जे येईल त्याला दे.
तुमच्या घरासमोर रोड वगैरे झाले?
रोड नाही, काहीच नाही.
पाण्याची नळ?
पूर्ण गावात
नळ झालेत पण पाणी सुटणार चले, पाणीच नाही.
फक्त नळ करून ठेवलेत, त्याला पाणी सोडत नाही. त्याच्याकडे कोणी पाहणी करायला नाही आले का?
पाणी करायला ठेवलेत पण पाणी द्यायना चलत. पाकिटाला.
पाकिट. आपण आता भोकरमध्ये पंचायत समितीच्या समोर आलेला आहोत. इथे खूप सारे लोक आणि जनता जमलेली आहे. त्यांना आपण येणाऱ्या विधानसभेबद्दल काय विकास व्हायला हवा आहे हे आपण त्यांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
पांडुरंग लक्ष्मण कदम.
गाव तुमचं?
खडकी.
बर, आता जे विधानसभाची निवडणूक होणार आहे, येणाऱ्या आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय करतात आमची त्यांना काय पूर्ण करू शकणार? आमच्या अपेक्षा काय पूर्ण करणार होता त्यांनी?
म्हणजे कोणत्या अपेक्षा आहेत ज्या तुमच्या पूर्ण झाल्या नाहीत?
तर कोणत्याच पूर्ण आमच्या कसं झालं नाही साहेब. लाडक्या बहिणीचे पैसे टाकतो, लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत, कोणत्या शे- शेतकऱ्याचे आमचे अनुदान बी आले नाहीत, काय बी आलं नाहीत आमच्या.
सध्याची अशी कोणती समस्या आहे जी तुम्हाला त्रास द्यायली आणि ती कशा प्रकारे सोडवता येते?
आता सध्या काय सध्या नाही बाबा, आमच्याकडे सध्या काय त्रास द्यायचं काही नाही.
ओ अभी तक जो है सो शहीद नगर में जो है सो रोड के लिए हमने अब तक दस बार कंप्लेन कर चुके हैं. शहीद नगर में जो है सो अब तक रोड नहीं आई. उसके लिए जो है सो आप कुछ कर सकते होंगे तो जो है सो ये हमारे अशोकराव चौहान साहब से ये न्यूज़ उन तक पहुंचे तो बहुत अच्छा रहेगा.
भोकर शहराला आहे, ग्रामीण भागामध्ये भरपूर हे आहे.
तुमचं नाव?
राजू बुलबुले.
कुठे राहता तुम्ही?
अ, भोक बोरवाडी.
बोरवाडी, ओके, ठीक आहे. तिकडे पाण्याची समस्या आहे का?
हो, भरपूर आहे ना.
कशा प्रकारचं पाणी, म्हणजे तुम्हाला विहिरीचं पाणी आहे, नळाचं आहे, बोरचं आहे आता सध्या?
आम्हाला आता उन्हाळ्यामध्ये असं आहे की पाणी पिया भेटत नाही. अधिग्रहण केल्याशिवाय आम्हाला गावात पाणी सुद्धा पिया भेटत नाही.
मग तुम्ही ते पाणी कशा प्रकारे आणता, कुठून आणता?
अधिग्रहण केल्याशिवाय आम्हाला पाणीच पिया पिया भेटत नाही.
आहेत आंबेडकर चौकामध्ये. तर या ठिकाणी आपण लोकांचे विचार काय आहेत येणाऱ्या विधानसभाबद्दल, तर आपण लोकांकडून जाणून घेऊया. नाव काय तुमचं?
सुनील.
कुठे राहता?
भोकरला.
बरं, तर अ, जे आता सध्याचे तुमचे आमदार कोण आहेत?
आता सध्याचे आमदार
हे आहेत आमचे वसंत चव्हाण.
भोकरच्या विकासाबद्दल काय बोलू शकता?
हो, नळ, पाणी, लाईट याची व्यवस्था व्हायला पाहिजे भोकरमध्ये.
ते सगळं नळ आणि लाईटाची व्यवस्था चांगल्या प्रकारे अशी भोकरला आहे?
नाही नाही, कधी बी लाईट जात राहते, संध्याकाळी, सकाळी.
नळाला पाणी येते की?
नळाला तीन दिवसाला पाणी आले, पावसाळ्यामध्ये सुद्धा.
उन्हाळ्यामध्ये कशी परिस्थिती आहे?
उन्हाळ्यामध्ये तर लई परिस्थिती गंभीर आहे मॅडम इथली.
महाराष्ट्रामध्ये विधानसभाची निवडणूक आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये सुरूच होणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना त्याबद्दल सामोरे जायचंय. तर आता सध्या काय विकास झालाय आणि याच्या पुढे काय विकास व्हायला पाहिजे याबद्दल तुमचं मत काय?
काँग्रेसच पाहिजे आता बघा सध्या. आता विकास तर कसा आहे, रोडाचं काय काम आहे राहिलेले आहे पाटामध्ये काय, ज्याचं नगरसेवक सीट होती, त्याच्या आमदार आपले याची सी महानगरपालिकेचे जे होते ना, त्याचं कामावर लय थांबलेले आहे. आता अशोक चव्हाण होते ज्या काँग्रेसमध्ये, त्याला चांगलं चालत होतं, आता त्याच्यामध्ये नाही, लोक लोक नाराज झालेले आहे. आता काँग्रेसशिवाय आता काय आहेच नाही आता.
म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काँग्रेसकडून आमदार हवा आहे?
हा, आमदारीच काँग्रेसच राहावं आता.
T point Dongre T point पाशी आलेला आहोत. तर या ठिकाणी काही लोकांचं विधानसभाबद्दल काय मत आहे विचारूया. येणारे महाराष्ट्रामध्ये आता लगेच दोन महिन्यामध्ये विधानसभाचे निवडणूक होणार आहे, तर या निवडणुकीमध्ये तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, हे पाच वर्ष जे जे अडीच तीन वर्ष जे सरकार आलं शा याचं केन आपल्या शिंदे सरकारचं, या सरकारमध्ये शेतकऱ्याचे फार हाल झालेले आहेत. एक तर अतिवृष्टी झाली, विमा बरोबर आलेला नाही, शंभर टक्के विमा म्हणले, कोणाला दहा टक्के आला, कोणाला पाच टक्के आला. लाडक्या बहिणीची योजना खाली पंचवीस टक्के बहिणीला पडलं, पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के बहिणीला अजून ऑनलाईनमध्येच परेशान आहेत बहिणी. ओ या सरकारनं एक तर शेतकऱ्याला सोयाबीनचे पैसे देतो, विमा देतो, हे सर्व कोपरा गोळ लावून आजपर्यंत शेतकऱ्याला भुलवीत आलेले आहेत. त्यातल्या त्यात या महाराष्ट्राची या भाजपनं एवढी चिडफाड केली की हद्दीच्या बाहेर केला आणि जे बाबासाहेबाचे घटनेचे आहेत ते घटना नावने यांनी भारत भारत देशाच्या बाहेर काढण्याच्या मार्गावर आहेत या भाजपवाल्यांनी.
बरं ठीक आहे, तर तुम्हाला आता सध्या समस्या काय आहे आणि ती कशा प्रकारे सोडवता येईल?
आता आमच्या समस्या शेतकऱ्याचे अतिवृष्टी झाली, सोयाबीन लाल्या रोगानं गेलं, कापसं वाहून गेले, कापसं सुकून गेले. आमच्या शेतकऱ्याची एवढी दैना आहे. आम्हाला आता शंभर टक्के विमा पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला अनुदान पाहिजे, एवढं हे समस्या आहेत आमच्या शेतकऱ्याचे. आणि जनसामान्याचे एवढं महागाई चढली की त्याच्या हद्दीच्या बाहेर झालं. आता बघा, पंच्याण्णव रुपये किलो तेल गोड तेल होतं, या पंधरा दिवसात एकशे चाळीस रुपये किलो गोड तेल झालं. साखर अडतीस रुपये किलो होती, आता पंचेचाळीस रुपये किलो साखर झाली. या सरकारनं दन दुबळ्याचे शेतकऱ्याचं कमंड चक्कच मोडून टाकलं. ते आता या शेतकऱ्यावर एक तर कापसाला आम्हाला नऊ हजार रुपये हमी भाव पाहिजे, सोयाबीनला सात हजार पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान पाहिजे, शंभर टक्के विमा लागू केला पाहिजे शेतकऱ्याला.
बरं, पर्यावरणाबद्दल काय सुख सुविधा हव्या असायला हव्यात?
पर्यावरणामध्ये इथं आमच्या भोकर मतदारसंघाला दोनदा आमच्या इथं मुख्यमंत्री झालेले आहेत. एक इथं भोकर तालुका इथला माणूस मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, सगळं पदमध्ये इथं भोकरमध्ये कुठल्याही प्रकाराच्या ज्या लेकरांना शिक्षणाच्या ज्या सुविधा एकाही पैशाच इथं नाही. खेळायला गार्डन नाही, कोणता गार्डन नाही. जे आज पोरं जे टर्निंग जे सी आर पीसाठी जे आर्मीसाठी जे करतात, इथं एवढं मोठा तालुका आहे, इथं कोण्याही गोष्टी सुविधा नाही. इथं निव्वळ एकदम आमचा तालुका मागे राहिलेला आहे.
म्हणजे
म्हणायला तिथं आमचं मोठं अशोक चव्हाणचा मतदारसंघ आहे, मात्र इथलं एकाही पैशाचं काम नाही. आणि हे बघा, हे ब्रिज झालेले आहे, ब्रिजचंही एक पैशाचं काम नाही. आमच्या भोकरला कोणी वालीच राहिलं नाही, खरं सांगायचं काय मेन. आणि आमच्या भोकरला तुम्ही जाऊन बघा, कचऱ्याचे ढिगार बघा, नाल्या बघा. आणि इकडे म्हणतात की बा भोकर माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ आहे, काही मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ नाही, सगळे झिरो आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत. हर शेतकरी दररोज रोड या त्या बँकेत जाऊन बघा, त्या लाडक्या बहिणीसाठी सकाळी उपाशी पोटी ते माऊली आली, संध्याकाळी वापस चालली, त्याचे काही पैसे पडणार चालत नाही. एवढी परिस्थिती वाईट आहे. आता आम्ही काय म्हणू, मी शिवसेनेचा शहर प्रमुख आहो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. आम्हाला पांडुरंग लक्ष्मण वर्षेवार.
तुमचं नाव?
आम्हाला म्हणायला बी लाज वाटायला, एवढं दैनिक अवस्था आहे भोकर मतदारसंघाची.
बरं, यात विकास कशा प्रकारे व्हायला पाहिजे, तुमचं मत काय?
भोकर मतदारसंघाचा विकास एवढा झाला पाहिजे होता, तर मग तेवढा दहा पर्सेंट बी झालेला नाही इथं.
पण व्हायला कसा पाहिजे, तुम्ही काय चेंजेस करू शकता?
चांगला व्हावं पाहिजे. आता चेंजेस करायला काय, आता अजून आता आता विधानसभा लागायलेत, आमचे मुख्यमंत्री साहेब राजीनामा देऊन टाकले, ते भाजपमध्ये गेलेत. हो, आता उद्या काँग्रेसचा आता आमचा खासदार होता, त्यांचं बी आता डबल पोटनिवडणूक लागलेला आहे. अजून आता नवीन आमचं जर कोणी येईल, आता बघू आता पुढे आल्याच्या नंतर आमचा विकास व्हावा सगळ्यांच्या अपेक्षा आहे. मग आता तसा आमदार यावा पाहिजे आणि करावं पाहिजे. येतात हो म्हणतात, इलेक्शन झालं की मग जिकडे तिकडे भूष होऊन जातात, बस झालं काय. आणि सगळे टक्केवारी चालू होतं, दहा टक्के घ्या, कोटीवारी कामं आणा, एवढंच चालू आहे.
कशाची टक्केवारी चालू आहे?
हे टेंडरचे जे कामं निघालेत, एक एक कोटीचे कामं घ्यायलेत, दहा टक्के द्या, ज्याला दहा टक्के द्या, त्याला गुत्तेदारी द्यायलेत. कामाचं काय नाही, चाळीस टक्के मध्ये काम करलं, सहा महिन्यामध्ये रोड उकळून चाललाय.
बाकीचे पैसे कुठे चालले?
हे सगळे खिशात चाललेत. तुम्ही भोकर तालुक्यात तुम्ही गल्ली गल्लीने जाऊन बघा, शिशी रोड झालेले आहेत, सहा महिन्यामध्ये रोड उकळून गेलेले आहेत, गिट्टी बाहेर निघालेले आहे, गजाई बाहेर निघाले, लेकरं बाया चालताना त्या गजाईला अडकून पडेल, तेवढी वाईट व्यवस्था आहे. करोडो रुपये इकडे भोकर मतदारसंघात म्हणतात की आम्ही हजारो कोटी रुपये आणले. आम-, आमच्या भोकरमध्ये आंबेडकर चौक आहे, किती वर्षापासून ते चौकाचा प्रश्न निर्मित, आज अतिक्रमण काढले, तिथे जाऊन बघा, पाऊस पडल्याच्या नंतर कम एवढं पाणी जाते टोंगळ्याला. आणि इकडे म्हणतात की बा आम्ही कितीतरी कोटी रुपये आणाले, काही पैशाचं काम नाही भोकरमध्ये. तुम्ही जा, अतिक्रमण जसं तसंच आहे, लेकरं शाळेला जायला रस्ता नाही, ढोरं जनावर गावातच जातं, मार्केट कमिटीमध्ये असं कुप्पे पडतात, वास येते वास अक्षरशः. मग जर तिकडे कोणी बघायला नाहीत, एवढी वाईट व्यवस्था आहे. म्हणावं कोणाला, कोणी ऐकणार नाहीत. पैसे आता इलेक्शन आलंय, आता हर एक माणसाच्या दारात जातात, काय आम्ही भूल देतात, इलेक्शन पुरते हो म्हणतात, निवडून आलं बस आपापले खिसे भरतात. आणि इथं भोकरमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात सत्यानाश केलेला आहे भोकर यांचे नगराध्यक्ष. हो, पुरा भोकरचा सत्यानाश केला त्यांनी. त्या आरक्षणच्या माध्यमातून जमिनीचे आरक्षण काढले, कितीतरी शेतकऱ्यांना दिशाभूल करून त्यांना पैसे लुटले त्यांचे. तुमची हे भोकरमध्ये नगर महान नगरपालिका गुंठेवारीसाठी तुमची जागा आरक्षणमध्ये चाललेलं आहे, शेतकऱ्याला धमकावून पैसे काढलेत.
कोणत्या प्रकारचे पैसे लुटले?
आणि आरक्षण भोकरमध्ये असं एकही शिल्लक जागा ठेवली नाही की बा लेकराला खेळासाठी, समाज मंदिरसाठी ठेवली नाही, अंगणवाडीसाठी ठेवलेली नाही.
लोकांची हक्काची जागा होती का?
हक्काची जागा होती. आता माझ्या नावावर दहा पलाट आहे, समजा माझ्या नावावर पाच एकर आहे, तो सिटीला लागून असेल तर त्यांना जाऊन नोटीस दिली की बा तुमची सिटीला लागून पाच एकर आहे, तुमच्यातलं एक एकर याच्यात आरक्षणमध्ये जाणार आहे. मग मधल्यामध्ये तोडी करायचं, त्या शेतकऱ्याला धमकावून त्याच्यातून फलाटा काढायचं. त्यांच्या धमकी म्हणजे तुम्ही करणार गेलं ना, आम्ही आरक्षणमध्ये घालता.
कशा प्रकारे धमकी दिली?
आता मी सांगा नगरपालिकेच्या आरक्षणमध्ये आता
आरक्षण म्हणजे कसं? मग त्यांना त्याचे पैसे नाही भेटणार का?
कुठं भेटणार? आता आता माझ्या नावावर पाच एकर आहे, आता उदाहरण आहे का, माझ्या नावावर पाच एकर आहे. आता मी भोकर लगेच जमीन आहे, म्हणजे आज करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे. नगरपालिका नोटीस दिली बा तुमची जमीन एवढी आहे, तुम्हाला आता ते हे लागणार, तुम्हाला ते हे लागणार, ते लागणार म्हणून भीती दाखवून आरक्षण येते, तुमचं दीड एकर वावर शासनाला जाते. मग त्याच्यामध्ये आता आमच्यासारखे म्हणतात बा काय तुम्हाला लागते, हा याच्यात आम्हाला अर्धा एकर द्या. असं कितीतरी भोकरला लुटून खाल्लेले. आता काँग्रेसचे नगराध्यक्ष विनोद पाटील चिंचाळकर, त्यांची पत्नी, या अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाल्या जसा इथं जो नगराध्यक्ष झाले त्या भोकरचा सत्यानाश केलेला आहे, सत्यानाश. आणि अशोक चव्हाण त्यांच्यामुळेच त्यांचा पराभव शंभर टक्के होणार आहे. मार्केट कमिटी असो, हे आमदार काही अपेक्षा देऊ शकत नाही, हे करू शकत नाही.
बरं, येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा आहे?
अहो मुख्यमंत्री मुख्यमंत्री हा नवीन आमदार आल्याच्या नंतर आता त्याच्याकडून अपेक्षा
येणारे नवीन तुम्हाला कोण वाटते, कोण निवडून यावं असं काही?
आता आम्हाला तर कोण आता आता आम्ही आहो महाआघाडीचे, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार गट उमेदवार येणार आहे. आता उमेदवार कोण येईल त्याला अजून आम्हाला काय डिक्लेअर झालं नाही. एक लोकसभेचे उमेदवार डिक्लेअर झालेला तर वसंतराव चव्हाणांचे मुलगा श्रीधर चव्हाण, बंडू चव्हाण ना, हा सॉरी बंडू चव्हाण यांचं तिकीट डिक्लेअर झालेलं आहे. आता आमचं तर मत त्यांनाच आहे. आणि भोकरमध्ये यावेळेस नवीन,
त्यांना कशामुळे मत आहे तुम्हाला?
कारण का आम्ही पहिलं अशोक चव्हाण साहेबाला हर वेळेस आम्ही निवडून दिला, त्याच्यानंतर भाजपला प्रताप पाटील चिखलीकरला निवडून दिले, काही व्यवस्था झालेली नाही. तुम्ही जाऊन बघू शकता खासदार अशोक
ठीक आहे, गेलेल्या आमदारांनी विकास केला नाही, पण आता तुम्ही ज्यांना निवडून द्यायले त्यांना निवडून द्या, अशी खासियत काय त्यांच्यामध्ये?
नाही, ते करू शकतात ते, कारण का आज जे वसंतराव चव्हाणचा जो मुलगा आहे ते गरीब घरातले आहे आणि त्यांचे घराणेशाही गोरगरिबांना घेऊन चालणारे आहेत. हे जे भाजपचे जे आता हात हे सगळे मोठे मोठे माणसं आता ज्यांना पन्नास पन्नास लाखाचे एक एक कोटीच्या गाड्या असणाऱ्याला तिथं भाव आहे. आमच्यासारख्या साधारण माणसाला तिथं भेटायला वेळ मिळत नाही. आम्हाला ते परमिशन घ्यावं लागते. त्यांचे चार पाच पी ए उभं राहतात, या पी ए पासून त्या पी ए पासून त्या पी ए पर्यंत, मग ते बाहेर निघतात, गाड्यात बसतात, निघून जातात. सामान्य माणसाचं काम होत नाही. आणि काँग्रेसकडून आता एक अपेक्षा आहे, लोकांची अपेक्षा आहे आणि यावेळेस शंभर टक्के बदल होणार आहे. काँग्रेसचाच आम-, आमदार इथून निवडून येणार आहे. ते जो कोणी उमेदवार असेल, काँग्रेसचा असो की शिवसेनेचा असो की राष्ट्रवादीचा असो, शंभर टक्के बदल होणार आहे. हे काळ्या दगडावरील रेघ आहे.
असायला पाहिजे. जे सुशिक्षित बेकार मुलं शिकलेले होते त्यांना आजही काहीच नाही, बेकार पोरं पोरं फिरतात. आज आमचा एवढा मुख्यमंत्री साहेबाचा मतदारसंघ असून काही कुठल्या सुशिक्षित बेकारसाठी काही झालेलं नाही.
म्हणजे सुशिक्षित बेकारांसाठी काहीतरी व्हायला पाहिजे.
हा, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. मुलं जे आहेत ते बेकार फिरू नये, त्यांना काहीतरी रोजमजुरी मिळायला पाहिजे. सिंचन सिंचनचा प्रश्न राहिला, त्यांचा बेकारीचा नोक नोकरीचा प्रश्न राहिला. एखादी एम I D C आल्या असता तर साहेबाच्या नावाच्या नुसार आज, आज भोकर जनता सुखी झाली असती. साहेबांनी दहा वर्ष सेवा करून आमच्या भोकरला हे दोन तीन कामं खूप महाग ठेवले त्यांनी.